नमस्कार, रेसिपी सफर चॅनलवर आपलं खूप खूप स्वागत. आज आपण नागपूरमध्ये केले जाणारे अतिशय स्वादिष्ट तर्री पोहे बघणार आहोत. त्यासाठी कढईत मी तेल तापत ठेवलेलं आहे. त्यात पहिल्यांदा आपण जिरं मोहरी घालूया. जिरं मोहरी चांगले तडतडले की कांदा आणि हिरवी मिरची परतायची आहे. त्यानंतर आलं टाकलेलं आहे. आलं आणि टोमॅटो हे नीट चांगलं परतून घ्यायचं आहे. तर्री पोह्यासाठी लागणारे आपण पहिल्यांदा पोहे बनवत आहोत. पोहे नेहमीच्याच पद्धतीनं बनवतोय आपण, पण खूप जणांना पोह्याची पण रेसिपी हवी असते म्हणून मी इथं दाखवत आहे. आता हे भिजवलेले पोहे साखर, मीठ आणि लिंबू मिक्स करून ठेवले होते, ते आपण फोडणीत ओतूया आणि चांगले परतून घेऊया. महाराष्ट्रात पोहे हे रोज बनवले जातात आणि ते सगळ्यांच्या आवडीचेही असतात, कारण घाई गडबडीच्या वेळेला ते अगदी झटपट होतात. आता आपण एक वाफ देऊन घेऊया. एक वाफ आली की झाकण उघडूया आणि ते आपण एका डिशमध्ये काढून घेऊया. हे बघा, हे मस्त गरम वाफाळलेले पोहे असेच खाल्ले तरी छान लागतात. यावर आपण शेव चिवडा टाकू शकतो, ओलं खोबरं आणि लिंबू पण पिळू शकतो. अजून पोहे तयार आहेत. आता आपण तर्री बनवूया. त्यासाठी कुकरमध्ये तेल घेतलेलं आहे आणि हा एक सीक्रेट मसाला आहे, तो पुढे सांगणार आहे मी. हे बाकीचे मसाले लागणार आहेत आपल्याला त्यासाठी. त्यासाठी आपण आधी तेलात जिरं टाकून घेऊया. जिरे आणि तमालपत्राची फोडणी टाकायची आहे. जिरे आणि तमालपत्र चांगले तडतडले की कांदा आणि टोमॅटो टाकायचे. कांदा आणि टोमॅटो नीट परतून घ्यायचे. नागपूरमध्ये खूप तिखट खाल्लं जातं, पण इथं मी मीडियम तिखट तर्री बनवलेली आहे, कारण ती लहान मुलांनाही खायला आवडते. त्यानंतर आता आलं लसूण पेस्ट टाकलेली आहे. आपण आपल्या आवडीप्रमाणे ही तर्री बनवून घ्यायची आहे. बेसन टाकणं खूप आवश्यक आहे. हे कच्चं बेसन आहे, त्यासाठी ते नीट परतून घ्यायचे.
त्याचा जो कच्चा वास आहे तो गेला पाहिजे. बेसन सतत परतत राहायचं आहे, थोडा वेळ उकळू द्यायचा आहे. त्यानंतर काश्मीरी मिरची पावडर, हिंग आणि हळद टाकलेली आहे. काश्मीरी मिरची पावडरचा रंग चांगला येतो त्यासाठी टाकलेली आहे. त्यानंतर आपला नेहमीचा कांदा लसूण मसाला टाकायचा आहे. आता मघाशी जो जे मसाले दाखवले होते, चक्रीफूल, मिरे, लवंग आणि दालचिनी, हे थोडा वेळ भिजत घालायचे आणि त्याची पेस्ट बनवून त्याचं पाणी टाकायचे. याच्यामुळं एक वेगळा स्वाद येतो आणि तर्री अतिशय खमंग होते. सगळ्या ठेल्यांवर या मसाल्याचं पाणी वापरलं जातं आणि त्यामुळंच ही तर्री एक विशेष स्वाद देऊन जाते. आता त्यानंतर टाकायचं आहे गरम मसाला. गरम मसाला नीट परतला, गरम मसाला नीट चांगला परतून घ्यायचा आहे आणि त्यानंतर हे शिजवलेले हरभरे आपण टाकणार आहोत त्यावर. मी कुकरला याच्या दहा ते अकरा शिट्ट्या देऊन घेतलेल्या आहेत. प्रत्येकाच्या कुकरप्रमाणे शिट्ट्यांची संख्या वेगवेगळी असू शकते. शिजवलेले हरभरे असल्यामुळं ह्याला फक्त एकच उकळी काढून घ्यायची. काही ठिकाणी कच्चेच हरभरे टाकले जातात, पण त्याला खूप वेळ लागतो शिजायला. कोथिंबीर टाकायची आहे आणि एक उकळी येऊ द्यायची आहे. चवीप्रमाणे मीठ टाकलेलं आहे. इथं मी तेल खूप वापरलेलं नाही आहे, पण तर्रीसाठी खूप तेल वापरलं जातं. तेल तिखट याचं प्रमाण नागपूरमध्ये जास्त असतं. तर्री पोहे हे नागपूरमध्ये जरी खात असले तरी आजकाल संपूर्ण महाराष्ट्रात ते सगळीकडे मिळायला लागलेत आणि तितकेच स्वादिष्ट आणि लोकप्रियही आहेत. आता इथं उकळी आलेली आहे. आता आपण जे मघाशी बनवलेले पोहे होते त्यावर आता ही तर्री टाकायची आहे. गॅस कमी केलेला आहे मी इथं. चांगली उकळी येऊ द्यायची म्हणजे तर्री दाट होईल आणि स्वादिष्ट बनेल. तुम्हीही ही रेसिपी नक्की ट्राय करा आणि कशी झाली आहे हे कमेंटमध्ये नक्की कळवा. पहिल्यांदा जेव्हा मी ही रेसिपी खाल्ली तेव्हा मला अतिशय चव आवडली होती याची. आता आपण थोडा वेळ झाकण झाकून ठेवूया. थोडा वेळ झाकण झाकलेला इथं एक दोन मिनिटांनी झाकण उघडायचं आहे आणि आता आपण पोह्यावर तर्री टाकणार आहोत.
अतिशय स्वादिष्ट आणि खमंग झालेली रेसिपी आहे ही. तुम्हीही एकदा नक्की ट्राय करा आणि कशी झाली आहे हे नक्की कळवा.